नमस्कार मंडळी, तर आज वार आहे रविवार. तर आता वाजलेले आहे दुपारचे 2. तर आज बघूया जेवायला काय काय केलेलं आहे रविवार स्पेशल. तर बघा, रविवार स्पेशल आपल्याकडं मटणाचा बेत असतोच. तर बघा, अशा प्रकारे केलेला आहे मटणाची भाजी. इथे केलेलं आहे मटणाची भाजी. इथे केलेली आहे अशी मटणाची भाजी. तर बघा, तरीदार अशी झालेली आहे आपली भाजी. तर बघूया इथं काय केलेलं आहे. तर इथे केलेलं आहे खिमा, मेथी खिमा केलेला आहे. बघा, अशा प्रकारे केलेला आहे मेथी खिमा. पकडा. तर बघा, असा सुक्का मेथी टाकून केलेला आहे मेथी खिमा. तर इथं बघूया काय केलेलं आहे. गरमच आहे. हा हा हा, खूप छान सुगंध आलेला आहे. इथे केलेलं आहे मटन बिर्याणी. तर बघा, अशा प्रकारे केलेलं आहे मटन बिर्याणी. खाली आहे मसाला, दाखवतेच तुम्हाला. सुगंध तर खूप छान येत आहे, गरम गरमच आहे. तर बघा, असंच काढून दाखवते, कारण एका हातात मोबाईल जमत नाही आहे. तर बघा, अशी केलेली आहे मटन बिर्याणी. तर बघा, अशी आहे मटन बिर्याणी. तर बघा, अशी केलेली आहे मटन बिर्याणी. आणि इथं केलेला आहे असा रायता, असं केलेला आहे रायता. आणि इथं केलेल्या आहेत अशा गरमागरम अशा चपात्या, मऊ लुसलुशीत असे गरम गरम अशा चपात्या आत्ताच केले. तर आजचं दुपारचं जेवण आपलं असं आहे. तर कसं वाटलं, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.